वरसला माते पाऊस वरसला.
स्त्रियांनी आपल्या जीवनाकडे कोरडेपणाने कधी पाहिलेच नाही. जात्यामधल्या ओव्यातून त्यांचे मन अभिव्यक्त झाले. त्यांनी ते मन, कान या इंद्रियाद्वारेच प्रत्यक्ष अनुभवले, प्रत्यक्ष पाहिले आणि तेच ओव्यातून गायले.
पाच ही माझी बोटा, पाच ही माझी बोटा, ह्या गे सया माझा मन, ह्या गे सया माझा मन, माऊली गे वाचून, माऊली गे वाचून, माझो दयाळी नाही कोण, माझो दयाळी नाही कोण, तोंडाच्या शब्दान, तोंडाच्या शब्दान, मिया जोडिली माया बहीण, मिया जोडिली माया बहीण, मिया जोडिली माया बहीण.
त्या काळी स्त्रियांचे जीवन विश्व हे मर्यादित होते, परंतु अनुभवाचे सार त्यांच्या जीवनाला व्यापून उरले होते. तिच्या वाट्याला सासरी माहेरी अवहेलना, कष्ट हे आलेच. तिला समाजाने दुय्यम स्थान दिले. ती एक वस्तूच आहे अशा दृष्टिकोनातून तिच्याशी केलेला व्यवहार आज शेकडो वर्षाची परंपरा झाली तरीही तिच्याकडे पाहण्याची मानसिकता ही बदलली नाही, याची खंत ही आहेच. समाज, कुटुंब याच्या विरोधामध्ये ती कधीच बोलली नाही, उघड उघड विरोधही केला नाही, परंतु तिच्या हृदयात आजही ती खळबळ माजलेली आहे.
बापान दिले लेकी, बापान दिले लेकी, बाई वाटेच्या गोसायाला, वाटेच्या गोसायाला, तानीच्या नशिबाला, तानीच्या नशिबाला, बांधले कसायाला, विकले कसायाला, विकले कसायाला, गाज गाजराचा वाफा, गाजराचा वाफा, पाणी देऊ नका नफा, पाणी देऊ नका नफा. लेकीचा लेकीचा घेतला देव देऊन चुकला, बैल घाण्याला चुकला, बैल घाण्याला
पाण्याची बाटली आहे पाण्याची.
परतीला जायचं का?
चुकला, बैल घाण्याला चुकला.
तिच्या वाट्याला प्रचंड भोग भोगावे लागले. त्याला तिला अनेक कष्टांशी ती सामोरे गेली. याला काही अपवाद असतीलच, तरीही तिने आपल्या जगण्याचा सोहळाच केला. प्रत्येक ऋतुमानानुसार आलेला प्रत्येक सण उत्सव ती साजरी करतच गेली.
आज ढिल्लो आहे ना.
शेवटी परत जायला लागेल तुम्हाला, तुम्ही गेलात तर यजमान झाला.
थोडं दक्षिणा जाऊ, मला दक्षिणा देऊ दे, मी जातो.
तिथं नाही नाही तिथं बघितलं. तर तुम्ही गेल्यामुळे एकदम लाईव्ह झालं.
प्रत्येक कलाकाराचं नाव घेऊन आपण ते गळ्यात आपले माशाचं हे टाकून सगळ्यांना करू.
आकरी पकरी तुझी पकरी.
सर्व सगळेच करू, सगळेच करू.
आणि सगळे पोरं आपण सगळे उभे फोटो. सगळे.